तर नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपण रिगल I रिसोर्सेसचा I P O जो आहे, जो की ओपन झाला आहे कालपासनं, म्हणजे बारा ऑगस्टपासनं आणि उद्या चौदा ऑगस्टपर्यंत हा ओपन राहणार आहे. तर रिगल रिसोर्सेस लिमिटेडबद्दल थोडक्यात माहिती सांगायची जर झालं तर ही एक आघाडीची कृषी प्रोसेसिंग कंपनी आहे आणि जी की मक्याच्या उत आधारित उत्पादने जसे की मका starch, specialist starch, food grade starch आणि स्टार्च डेरिव्हेटिव्ह प्रोडक्ट जे आहे ते बनवत असते. आणि ही उत्पादने जे आहेत ते food, pharma, textile, paper, animal feed व एडिटिव्ज इत्यादी उद्योगांसाठी जे आहे ते पुरवले जाते. याबरोबरच रेगल रिसोर्सेसचा I P ओचं खा विशेषता काय, खास काय ते जाणून घेऊया. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात महत्त्वाचं, रिगल रिसोर्सेसची जी स्थापना जी आहे ती दोन हजार अठरामध्ये झालेली आहे आणि याचं जे मुख्य कार्यालय आहे ते कोलकाता, पश्चिम बंगाल येथे आहे. प्रकल्प उत्पादन म्हणजे यांचा जो प्लांट जो प्लेस झालेला आहे तो किशनगंज बिहारमध्ये, जो की चोपन्न एकरावरती आहे आणि तो विशेषतः मका या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. कंपनीकडे सद्यस्थितीला सातशे पन पन्नास टन प्रतिदिन मका क्रशिंगची कॅपॅसिटी असून कंपनीला भारतीय खाद्य प्रक्रिया मंत्रालयाकडनं मिळणारी M O F F P I subsidy जी आहे ती भेटत आहे आणि ही एक मोठी आर्थिक मदत प्रा प्रायव्हेट सेक्टरमधल्या कंपनीला भेटत असतात की ज्यामध्ये नव्या यंत्रसामुग्री खरेदी, स्रोत क्षमता वाढवण्यासाठी, साठवणूक व आधुनिक करण्यासाठी जवळजवळ पस्तीस टक्क्यांसाठी जी ती भेटते आणि ही एक उपयुक्त ठरते खाजगी क्षेत्रातील कंपनीसाठी. याबरोबरच रिगल रिसोर्सेसला बिहार राज्याची व्याज सबसिडी व कर सूट मिळालेली आहे. याचा अर्थ काय की जे कुठलं व्याज येत आहे ते बिहार राज्य जे आहे त्याची पूर्ण भरण्यासाठी हमी घेतलेली आहे आणि याबरोबरच जी एस टीमध्ये सुद्धा त्यांना सूट भेटलेली आहे आणि ती जी सूट आहे जवळजवळ चाळीस कोटी रुपयापर्यंत आहे आणि जी एस टीवरती पूर्णपणे शंभर टक्के सूट आपल्याला होताना ते दिसू शकते. रिगल रिसोर्सेसचे जे क्लायंट जे आहेत म्हणजे ग्राहक जे आहेत जसे की Emami paper, Century pulp, Manuka foods, Kush protein, Shriguru oil industries, Mayank cattle foods, Igotech papers, Genius paper board, भरपूर भरपूर त्यांच्याकडे क्लायंट आहे. आणि ही एक चांगली कंपनी केव्हा होते ज्यावेळेस कंपनीला राज्य सरकार जे आहे ते बॅक करतं. जसं मी अगोदर सांगितलं की रिगल रिसोर्सेस सारख्या मका आधारित प्रोसेसिंग उद्योगासाठी M O F F P I department government of India आणि बिहार राज्याकडनं व्याज सबसिडी व शंभर टक्के जी एस टी सूट जी आहे ती मिळत असते आणि त्यामुळे ती त्यांच्यासाठी फायदेशीर होते. यामुळं कंपनीला स्पर्धा स्पर्धात्मकतेमध्ये टिकण्यास जी आहे ती वाव मिळते आणि ह्याबरोबर त्यांचं जे वाढीसाठी अर्थशास्त्र, इकॉनॉमिक जे आहे कंपनीचं ते स्ट्रॉंग साईडला राहतं. त्याबरोबरच उद्योगाचं एक्सपान्शन करण्याची जी क्षमता जी आहे ती त्यांना भेटते. त्याबरोबरच प्रगत तंत्रज्ञान, संशोधन, विकास, गुणवत्ता यावरती सुद्धा फोकस करू शकते आणि जास्तीत जास्त बाजार क्षमतेमध्ये, म्हणजे ही कंपनी फक्त भारतातल्याच ग्राहकांबरोबर व्यवहार करत नाही, ती बांगलादेश, नेपाळ, मलेशिया, सिंगापूर इत्यादी देशातल्या विविध कंपन्यांबरोबर काम करताना आपल्याला तिथं दिसत आहे आणि ह्यामुळे रिगल रिसोर्सेसचा I P O जो आहे तो महत्त्वाचा काम करताना दिसतोय. महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये हे पण आहे की सरकारी सबसिडी जी आहे मोठ्या उद्योगांना केंद्र तथा राज्य सरकारकडनं विविध प्रकारच्या सबसिडी म्हणजे आर्थिक सहाय्य, कर सवलती, व्याजात कपात अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोत्साहन योजना मिळतात आणि त्यातली त्यात बिहार सारख्या स्टेटमध्ये, त्याबरोबरच मित्रांनो जर ह्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बिहार सारख्या आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या राज्यात ह्या, ह्या कंपनीचा प्रकल्प असल्यामुळं ह्या कंपनीला सगळ्यात जास्त जो आहे फायदा तिथं होताना दिसतोय, कारण विस्तारासाठी जवळजवळ दोनशे दस लक्षापर्यंत शंभर टक्के व्याजमध्ये सबसिडी मिळते आणि त्यापुढील विस्तारावरती व्याजाचा जो दर दहा टक्के इतका मर्यादित केला जातो. बिहार राज्याकडनं जी एस टीमध्ये शंभर टक्के सूट दिलेली आहे, त्यामुळे कंपनीचा संचालन खर्च किंवा ऑपरेटिंग खर्च जो आहे तो कमी होताना दिसतो. त्याबरोबरच कंपनीकडे ॲडिशनल एक पॅरामीटर असा आहे की कंपनी डायरेक्टली शेतांकडनं मका खरेदी करते, म्हणजे नजीकच्या बाजारपेठेमुळे त्यांना लॉजिस्टिकचा जो खर्च आहे तो अतिशय कमी होतो आणि ते एक आर्थिक फायद्याचंच प्रमाण आहे आणि मागासलेल्या राज्यात असल्यामुळं त्यांच्यासाठी तो एक बेस्ट कंटिन्युअस पॉईंट आपल्याला होताना दिसतो. आणि कंपनी जी आहे एक्सपान्शनसाठी जी आहे एकदम चांगल्या पद्धतीने आपल्याला तिथं वर्कआउट होताना दिसते. सगळ्यात महत्त्वाचं कंपनीचा पी, कंपनीचा जो पी आहे तो जवळजवळ एकवीस पॉईंट अठ्ठ्याण्णव पटीमध्ये आपल्याला बनताना दिसतोय, जो की प्री I P O फक्त अठराचा होता, परंतु लिस्ट झाल्यानंतर I P O झाल्यानंतर तो जो आहे तो बावीसच्या पटीमध्ये आपल्याला होताना दिसतो. कंपनीचं जे उत्पन्न जे आहे ते नऊशे पंधरा कोटीचं आहे, एबिटा मार्जिन जे आहे ते बारा पॉईंट तीनचं आहे आणि प्रॉफिट जो आहे प्रॉफिट मार्जिन तो पाच पॉईंट दोन पर्सेंटच्या आसपास आपल्याला होताना दिसतोय आणि ऑपरेटिंग मार्जिन ज्याला ओ पी एम म्हटलं जातं ते बारा टक्केपर्यंत आपल्याला वाढताना दिसतं. पी म्हणजे काय की एक रुपया कमवण्यासाठी किती रुपये जे आहेत तुम्ही ॲज अ ग्राहक म्हणून तिथं लावण्यासाठी तयार आहात, तर त्यानुसार कंपनीचा जर पी बघितला तर बावीस रुपये लावल्यानंतर तुम्हाला एक रुपयाचा जो आहे तो रिटर्न मिळणार आहे आणि अशा पद्धतीने ही कंपनी जी आहे फूड प्रोसेसिंग सेक्टरमधली आपल्याला वर्कआउट होताना दिसते. कंपनीला चॅलेंजेस काय, तर कंपनीला उच्च स्पर्धा तर असणारच आहे. कमोडिटी बाजार म्हणजे मका हे त्यांचं इनपुट आहे, जर मक्याचं जर शॉर्टेज जर झालं जसं की अवकाळी पाऊस, दुष्काळ, तर त्यामुळं त्या कमोडिटीची जी किमती जी आहे ती वाढ होताना सुद्धा दिसू शकते आणि त्यामुळं ते ऑप ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन ज्याला ओ पी एम म्हणतो त्यावरती सुद्धा खर्च होऊ शकतो. दुसरं, जर बिहार राज्यात जवळच्या क्षेत्रामधनं तर जर मका खरेदी करतायत तर आणि जर तिथे पाऊस झाला किंवा पूर आला तर त्यामुळे जर पिकांचं जर नुकसान झालं तर त्या केसमध्ये त्यांना दूरवरनं मका जी ती आणावं लागेल, त्यामुळं त्याचा वाहतुकीचा म्हणजे लॉजिस्टिकचा खर्च किंवा कच्च्या मालाचा स्थिर पुरवठा मिळणं जे आहे ते मुश्किल होऊ शकतं. त्याबरोबरच कंपनीला मोठी भांडवली गुंतवणूक म्हणजेच कॅपेक्स करावं लागतं आणि वाढत्या कर्जाचं जे आहे ते व्यवस्थापन करणं सुद्धा गरजेचं असतं. ह्याबरोबरच मॉडिफाईड स्टार्च, व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्टसाठी नवीन नवीन स्पर्धक, नवीन नवीन कंपन्या ज्या आहेत ते येत असतात आणि त्यांचे जे रेट्स जे आहेत ते आपल्याला बदलताना, व्हॅरी होताना तिथं दिसत असतात. म्हणून ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर I P O बद्दल काय, I P Ocha जो लॉट साईज आहे तो एकशे चौवेचाळीस शेअरचा आहे. किंमत पट्टा तो जो आहे तो कमीत कमी शहाण्णव रुपये ते एकशे दोन रुपयाच्या आसपास आहे. याचा अर्थ असा आहे की शहाण्णव रुपये ते एकशे दोन रुपयामध्ये तुम्हाला जे वाटेल त्या किमतीला तुम्ही ते अप्लाय करू शकता. आणि मिनिमम अर्ज किंमत जी ती चौदा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे चौदा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कमीत कमी तुम्ही एकशे चौवेचाळीस शेअर जे आहेत एकशे दोन रुपयाच्या व्हॅल्युएशननी तिथं अप्लाय करू शकता. हेच आपल्याला या